अष्टमीच्या रात्रीला श्री रेणुका माता मंदिरात वैदिक मंत्रोच्चारात व षोडोपचारात सहस्रनामावलीने कुंकुमार्चन करून व पायसाचा नैवेद्य अर्पण केल्यानंतर श्री रेणुका मातेची आरती करण्यात आली. श्री क्षेत्र Mahur येथे 22 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता मंदिरासमोरील पारंपरिक हवन कुंडात होम हवन विधीस प्रारंभ करण्यात आला. होम हवन विधीसाठी संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश नागेश नावकर व त्यांच्या धर्मपत्नी बसल्या होत्या. या विधीचे पौरोहित्य वेदपाठ शाळेचे गुरुजी वेशास निलेश केदार, रवींद्र कान्हव, संदीप कान्हव, अनिल कान्हव, मिलिंद कान्हव, मकरंद कान्हव, शांतनू रिठे, मनोज बनसोडे, श्रीपाद जगत, संभाजी भोपी, दुर्गादास भोपी, शुभम भोपी, चंडिकादास भोपी, भवानीदास भोपी, प्रशांत पाठक व दिनेश जोशी यांनी केले. यावेळी संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्हव, विनायक फांदाडे, आशिष जोशी, राजे दुर्गादास भोपी यांच्यासह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.